गव्हाच्या पिठामध्ये फक्त एक चमचा हा पदार्थ टाका आणि मोठमोठे आजार पळवून लावा. चमत्कार होणार आहे एका चमच्यामुळे. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामुळे भरपूर समस्या तर सुटतीलच, भरपूर पैसे देखील वाचतील आणि त्यासोबत त्रास होणार नाही. आणि इथे आपल्याला जास्त काही करायचं नाही, आपले यामध्ये पैसेही खर्च होणार नाहीत, अगदी फ्रीमध्ये होणारा हा उपाय आहे. त्यामुळे नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि रेग्युलर आपण जे कामं करतो त्यातच हे आपलं काम होणार आहे, त्यामुळे वेगळा असा आपल्याला वेळही द्यायची गरज नाही. आज आपण दोन पदार्थ बघणार आहोत, दोन्हीपैकी तुम्हाला जो तुमच्याकडे उपलब्ध असेल तो वापरता येईल आणि यामुळे प्रोटेस्ट कॅन्सरपासून देखील बचाव होऊ शकतो, डायबिटीजमध्ये देखील खूप फायदे आहेत, हृदयाचा मित्र मानला जातो हा पदार्थ, गुडघ्याच्या आजारापासून सुटका मिळवून देतो, वजन कमी करतो, पाचनशक्ती वाढते, ग्लुटेन मुक्त आपण होतो, त्वचा चमकदार होते, त्यासोबतच त्वचेसंबंधित काही रोग असतील तर त्यावरही रामबाण औषध म्हणून हा पदार्थ वापरला जातो. त्यासोबतच याला फेस पॅक म्हणून देखील तुम्ही वापरू शकता किंवा तुमचं जर टक्कल पडत असेल, केस गळती होत असेल, या देखील तुमच्या समस्या दूर होणार आहेत घरातील हा पदार्थ वापरल्यामुळे, तेही फक्त एक चमचा वापरल्यामुळे. आणि हा बहुगुणी पदार्थ कोणता आहे किंवा यामध्ये असं काय आहे ज्यामुळे एवढे फायदे होतात हे सर्व डिटेल्समध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच याला कधी कुठे कसं वापरायचं ते देखील आपण बघणार आहोत. आता बघा, दररोज आपण चपात्या करतो, दिवसातून एक वेळा का होईना प्रत्येक घरी चपाती खाल्ली जाते. लहान मुलं खातात म्हणून आपण बनवतो किंवा मोठी माणसं एक वेळेस खातातच. तर यासाठी आपण जेव्हा पीठ घेतो आणि कणिक मळतो तर यावेळेस तुम्ही याला टाकू शकता किंवा तुम्हाला जर चपात्या बनवताना हे टाकायचं असेल तर त्यावेळेस देखील तुम्हाला हे टाकता येईल. त्यासोबतच जेव्हा आपण गहू दळायला देतो त्यावेळेस देखील हा आपण पदार्थ यामध्ये टाकू शकतो, जेणेकरून छान पीठ होऊनच तयार येईल. आता हा जादुई पदार्थ, पहिला जो पदार्थ आहे तो आहे जवस. जवस याला अळशी देखील म्हणलं जातं किंवा याला भरपूर वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, पण प्रत्येक घरामध्ये हे उपलब्ध असतं आणि प्रत्येकाला याचे फायदे देखील माहीत असतील. पण यामध्ये असं काय आहे जेणेकरून याचा एवढा फायदा होतो किंवा याला कसं वापरायचं, याला अगोदर कसं वापरायचं ते बघूयात. तर याला आपल्याला घ्यायचं आहे भाजून, छान खरपूस वास येऊपर्यंत भाजायचं. तडतड थोडा आवाज यायला लागला की गॅस बंद करायचा. थोडं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचं पावडर करून घ्यायचं. बघू शकता मी इथे जवसाचं पावडर तयार केलेलं आहे. जवसाची चटणी देखील खूप छान चवदार लागते, खाल्ली जाते आणि अशीच चव आपल्या चपातीला देखील येणार आहे. अगदी आवडीने घरामधील लहानांपासून मोठ्यांपर्यंत चपात्या खातील, ज्यांना आवडत नाही ते देखील खातील, एवढी छान चव चपातीची लागते. आणि कणिक मळताना फक्त एक चमचा जवसाचं पावडर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता बघूयात यामध्ये असं काय आहे जेणेकरून याचे एवढे जास्त फायदे आहेत किंवा एवढ्या मोठ्या मोठ्या रोगांपासूनही आपल्याला दूर ठेवतं. जवसामध्ये लिग्नेस अँटीऑक्सिडंट्स असतात जे कॅन्सर, डायबिटीज आणि हार्ट प्रॉब्लेम्सची रिस्क कमी करण्याची मदत करतात.
यासोबतच यामध्ये आयरन, प्रोटीन आणि व्हिटॅमिन B6 असते, जे ॲनिमिया, जॉईंट पेन दूर करण्यात आणि ब्रेन पॉवर वाढवण्यात इफेक्टिव्ह असते. म्हणजे लहान मुलांना देखील आपण या चपात्या जर नियमित खाऊ घातल्या तर नक्कीच त्यांना त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये देखील खूप मदत होणार आहे. जवस हे एक पूर्ण अन्न आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात वेदनाशामक ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट पण असतात. त्यामुळे जवस हे पृथ्वीवर आढळून येणारे सर्वात पौष्टिक आहारापैकी एक आहे. जवसाचे एवढेच नाही, अजून भरपूर फायदे आहेत. फक्त एक चमचा जवसाच्या पावडरने शरीराला 1.8 ग्रॅम ओमेगा-3S मिळते. इतक्याच प्रमाणात आपल्याला कोणत्याही आहारातून 65 ते 800 पट जास्त लिग्नान्स मिळते. जवसात फायबरही आढळून येते. ओमेगा-3S यामुळे आपल्याला वेदनेतून दिलासा मिळतो. त्यासोबतच आपलं जे हार्ट आहे ते देखील हेल्दी ठेवण्याचं काम जवस करतो. बघा, फक्त एक चमचा जवसामुळे आपल्याला एवढे फायदे होणार आहेत. आणि बऱ्याच जणांना जर जवस आवडत नसेल तर त्यांना चपातीच्या गव्हाच्या पिठामध्ये टाकून खाल्ल्यामुळे कळणारही नाही आणि पूर्ण याचे फायदे घेता येतील. आणि दिवसभरामध्ये जरी तुम्हाला जवस खायचा असेल तर तुम्ही खाऊ शकता. चटणी बनवून ठेवा, खूप चवदार लागते. किंवा तुम्हाला जर याला गव्हाच्या पिठामध्ये टाकायचं नसेल, याला स्टफिंग म्हणून वापरायचं असेल, थोडी चटणीच गव्हाची, जेणेकरून कसं मुलंही छान याचा रोल करून खातील, तर ते कसं खायचं किंवा कसं टाकायचं ते बघूयात. आता बघा, आपण जेव्हा चपाती बनवतो त्यासाठी जेव्हा कणिक घेतो, गोळा तयार करतो आणि असं तेल लावतो. तुम्ही जर वेगळी पद्धत वापरत असाल चपाती बनवण्याची तर त्यामध्ये देखील ही प्रोसेस तुम्ही करू शकता. पुरणपोळीमध्ये कसं आपण पुरण भरून घेतो तसं आपल्याला फक्त एक चमचा इथे जवस भरून घ्यायचा आहे. एका व्यक्तीने दिवसभरामध्ये अगदी 7-8 चमचे जवस जरी खाल्लं तरी काहीच हरकत नाही. त्यामुळे 1 ते अर्धा चमचा तुम्ही जवस अशा प्रकारे इथे घाला. याचं प्रमाण जास्त जरी झालं तरी काहीही हरकत नाही. अशा प्रकारे जवस घालून इथे मी ही चटणी जवसाची घातलेली आहे. तुम्ही जर चटणी तयार केलेली नसेल तर जवसाचं पावडर टाका आणि थोडंसं त्यावरती मीठ टाका, म्हणजे कसं चपाती खूप छान चवदार लागेल आणि मुलं आवडीने खातील. आता इथे बघा, आपल्याला चपाती अशी लाटून घ्यायची आहे. या चपात्या मऊ देखील होतात, त्यासोबतच खूप छान फुगतात देखील. तुम्हाला जर जवसाचं पावडर दररोज एक एक चमचा गव्हाच्या पिठामध्ये टाकायचं नसेल तर गहू दळायला देताना एकदा 4-5 चमचे जवस भाजून गव्हामध्ये टाका, जेणेकरून ते दळणामध्ये व्यवस्थित दळून पावडर होऊन तयार येईल आणि तुम्हाला त्याचे पूर्ण पौष्टिक तत्व घेता येतील. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. चला तर मग पाहूयात आता आपला हा दुसरा पदार्थ कोणता आहे ज्यामुळे आपल्याला भरपूर फायदे होणार आहेत आणि मोठमोठ्या आजारापासून आपला बचाव होणार आहे. तर तो दुसरा पदार्थ आहे मेथीदाणा, जो की आपल्या घरामध्ये नक्कीच असतो. याला आपण याचे वेगवेगळे लाडू तयार करून, वेगवेगळे पदार्थ तयार करून खातो किंवा आपल्या मसालादाणीमध्ये देखील मेथीदाणा वापरला जातो.
मेथीदाणा जर तुम्ही याला असंच खाल्लं तर तो थोडासा कडवटपणा जाणवतो, कडसर लागतो. पण मेथीदाणा असाच कधीच खायचा नाही कच्चा, त्याला नेहमी भाजून त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, जसं की लाडू किंवा खीर. तर तसंच आपल्याला इथे गव्हाच्या पिठामध्ये देखील याला वापरण्या अगोदर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गव्हाच्या पिठामध्ये किंवा गव्हामध्ये दळताना याला टाकायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये टाकत असाल तर छान मेथीदाणे भाजून घ्या, मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर तयार करा आणि नंतर तुम्ही पूर्ण मिक्स आपल्या डब्यामध्येच 2-4 चमचे मेथीदाण्याचे टाकू शकता किंवा दररोज कणिक मळताना 1 चमचा मेथीदाण्याचं पावडर जरी तुम्ही पिठामध्ये टाकलं तरी चालेल. 2-3 वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याला वापरू शकता. तर यामध्ये देखील आता मेथीदाण्याचं मी पावडर टाकलेलं आहे, याचं प्रमाण देखील तुम्हाला वाढवता येईल, जसं की 2-3 चमचे जरी दररोजच्या गव्हाच्या पिठामध्ये टाकले तरी चालतील. फक्त लक्षात ठेवा, कडसरपणा घालवण्यासाठी याला आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आणि मेथीदाणा का एवढा फायदेशीर आहे, यामध्ये असं काय आहे ते देखील चला जाणून घेऊयात. मेथीदाणा खाल्ल्याने आपल्या शरीरातील आयरनची कमी पूर्ण होते. डायबिटीज पेशंटसाठी मेथीदाणा वरदान आहे. त्यासोबतच आपलं जर ब्लड शुगर खूप जास्त असेल तर ते देखील कमी करण्याचं, संतुलित करण्याचं काम मेथीदाणा करतो. वजन कमी करण्याचं काम मेथीदाणा करतो. याला वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही खाऊ पिऊ शकता. म्हणजे मेथीदाण्याचं पाणी रात्रभर भिजून ठेवा आणि सकाळी ते पाणी प्या, वजन देखील कमी होतं. त्यासोबतच केसांसंबंधित समस्या देखील दूर होतात. अजून याचे भरपूर फायदे आहेत. एकदा नक्की गव्हाच्या पिठामध्ये फक्त 1 चमचा टाकून खाऊन बघा, सगळे रिपोर्ट नॉर्मल येतील, डॉक्टर देखील हैराण होतील. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.